नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. JM Gurukul English Medium School and Junior College, Nimgaon, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजेत अनुक्रमांक 1, विषय गणित, मॅथ्स, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed oblique BSc B.Ed, म्हणजेच या ठिकाणी MSc B.Ed किंवा BSc B.Ed चालेल. जागा एकूण दोन जागा. 2 नंबर, विषय जीवशास्त्र, बायोलॉजी, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed oblique BSc B.Ed, एकूण दोन जागा. अनुक्रमांक 3, विषय रसायनशास्त्र, केमिस्ट्री, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed oblique BSc B.Ed, एकूण दोन जागा. अनुक्रमांक 4, विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed oblique MSc, एकूण दोन जागा. अनुक्रमांक 5, विषय मराठी, शैक्षणिक पात्रता MA B.Ed oblique BA B.Ed, एकूण दोन जागा. अनुक्रमांक 6, विषय प्राथमिक शिक्षक, प्री प्रायमरी, शैक्षणिक पात्रता HSC D.Ed oblique BA B.Ed oblique BSc B.Com BCS, एकूण पाच जागा. अनुक्रमांक 7, विषय हॉस्टेल ऑब्लिक निवासी रेक्टर, शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट, एक जागा. अनुक्रमांक 8, विषय क्लार्क लिपिक, शैक्षणिक पात्रता BA oblique HSC, computer ज्ञान आवश्यक, एक जागा. सूचना आहे, टीप: स्टाफसाठी अकलूज, वेळापूरवरून बसची सोय. थेट मुलाखत दिनांक रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत घेतल्या जातील. मूळ कागदपत्रासह भेटणे. स्थळ JM Gurukul, Nimgaon तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. संपर्क निकम सर, मोबाईल नंबर दिले आहे दोन आणि मेल ॲड्रेस दिलेला आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.